प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
देशाचं भविष्य हे तरुण असतात, परंतु आपल्या देशामध्ये याच तरुणांच्या भविष्याशी खेळण्याचं काम सुरू आहे. मोदी सरकार आल्यापासून अनेक ठिकाणी पेपर फुटीच्या घटना या सातत्याने घडत आहेत. नुकत्याच निदर्शनास आलेल्या जे डबल ई नीट या परीक्षांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं आढळून आलंय. ज्या परीक्षांच्या माध्यमातून देशात डॉक्टर, इंजिनियर घडवले जातात, त्याच परीक्षेतून गैरप्रकार होत असतील तर देशाचं भविष्य हे कोणाच्या हाती द्यावं हा मोठा प्रश्न आहे. तसेच विविध परीक्षांच्या माध्यमातून शासन हे बेरोजगार तरुणांचा बळी देत आहे. विविध परीक्षांसाठी अवाढव्य फी आकारून विनाकारण विद्यार्थ्यांच्या मानसिक आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. परीक्षांचे गैरव्यवहार करणाऱ्या आणि तरुणांचे भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या यंत्रणेचा आणि अधिकाऱ्यांचा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तसेच अफगाणिस्तानमधून कांदा आयात केला जात आहे, तो बंद केला पाहिजे. दोन हजार तेवीसचे खरीप पीक विमा लवकरात लवकर मिळाला पाहिजे, अशा आशयाचं आंदोलन निफाड विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने नाशिक युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गौरवदादा पानगव्हाणे आणि निफाड विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून नीट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी आंदोलनकर्ते आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
त्यांचा जो पेपर फुटला होता काही दिवसांपूर्वी, जे काही प्रामाणिक विद्यार्थी आहेत ज्यांनी करून वर्ष दोन वर्ष ह्या प्रिपरेशन जी नीटची होती त्याचा अभ्यास प्रामाणिकपणे केला होता, त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. असे अनेक पेपर जे सात वर्षात फुटले आहेत, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, नीट परीक्षा आता जी जे पेपर फुटले आहेत त्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर न्याय सरकारने दिलाच पाहिजे, अशी विनंती मी नाशिक जिल्हा युवक कॉग्रेस व निफाड जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने करू इच्छितो.
तो आपल्या देशात याच तरुणांच्या भविष्याशी खेळण्याचं काम सुरू आहे. जेव्हापासून दोन हजार चौदा पासून मोदी सरकार आल्यापासून अनेक ठिकाणी पेपर फुटीच्या घटना सातत्याने घडत आहेत. नुकत्याच निदर्शनास आलेल्या जे नीट या परीक्षेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचे आढळून येत आहे. आता काही पालकांचे अशी स्टेटमेंट दिली का त्या त्यांच्या पाल्यांना डायरेक्ट डोळ्यांचे इन्फेक्शन झालेले आहेत. म्हणजे एवढा अभ्यास करूनही, म्हणजे आता मागच्या वेळेस पाचशे पर्यंत मेरिट होतं, आता एका दिल्लीच्या विद्यार्थ्यांना सहाशे त्रेचाळीस मार्क पडूनही अशा घटना जर घडत असेल तर याला जबाबदार कोण? देशात सर्वात महत्वाचे इंजिनियर, डॉक्टर याच बाबतीत जर असं होत असेल तर या सरकारला खाली करावाच लागेल. परत चार वर्षामध्ये नव्वद स्टार्टअप इंडिया कंपनी या बंद पडलेल्या आहेत. त्याच्यानंतर नागपूर विभागात दोनशे मार्काचा तलाठी पेपर असताना एका विद्यार्थिनीला दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क मिळाले आहेत.
त्यानंतर बेरोजगारीची संख्या सर्वात जास्त नऊ पॉईंट दोन एवढी होती, जी आघाडी सरकार असताना ही फक्त चार टक्क्यावर होती. आता ती संख्या झाली आहे डायरेक्ट नऊ पॉईंट दोन वर झालेली आहे. जेवढे सर्व सरकारी जॉब होते सर्व अदानी अंबा अंबानी यांना विकून हे सरकार प्रायव्हेट करायचं काम करत आहे. सात वर्षात सत्तर सत्तर पेपर लीक झाले आतापर्यंत. त्यामध्ये अग्निवीर फील गेलेले आहेत, सर्वच हे झालेले आहे. देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना विचारणा करण्यात आली तरी ते संसदेमध्ये उत्तरे देत नाही, टाळाटाळ करत असतात. म्हणून या सरकारच्या विरोधात युवक नाशिक जिल्हा युवक कॉग्रेस, निफाड विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे.